श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला शेतीसाठी काहीतरी गाणं म्हणून दाखवते, ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. 12 बैल नांगराला, 12 बैल नांगराला, दोन बैल कुळवाला, दोन बैल कुळवाला. बाळ माझ्याला म्हण त्याती कुणबी गावात बळविला, गावात बळविला, कुणबी गावात बळविला. 12 बैल दावणीला, 12 बैल दावणीला, मसते जाग शेजाराला, मसते जाग शेजाराला. अंजन माझ्या बाळा राजदंडीच गुजराला, दंडीच गुजराला, राजदंडीच गुजराला. 12 बैगलाचा कुणबी सरकाराला बिहाई भारी, सरकाराला बिहाई भारी, सरकाराला बिहाई भारी. कणगी बळात त्याच्या दारी, कणगी बळात त्याच्या दारी, बळात त्याच्या दारी, कणगी बळात त्याच्या दारी. कणगी बळात उगईड दारी, कणगी बळात उगईड. राजा बंड भरताराच, राजा बंड भरताराच, राजा बंड भरताराच, राजा बंड भरताराच. बैलाग मधी बैल, बैल हवशाल ईशाना, हवशाल ईशाना, बैल हवशाल ईशाना. धन्या वाचून पाणी पिना, धन्या वाचून पाणी पिना, वाचून पाणी पिना, धन्या वाचून पाणी पिना. बैलामध्ये बैल, बैल पाकऱ्याला ईशाना, पाकऱ्याला ईशाना, बैल पाकऱ्याला ईशाना. उठ धन्या लाडक्या धाव लाव, उठ धन्या लाडक्या धाव लाव, लाडक्या धाव लाव, धन्या लाडक्या धाव लाव. एवढ्या गईला झाली खोंड, एवढी गईला झाली खोंड, एवढ्या म्हशीला झाल्या रेड्या, एवढ्या म्हशीला झाल्या रेड्या. अंजन माझ्या बाळा आलं दैव तुझ्या वाड्या, आलं दैव तुझ्या वाड्या, आलं दैव तुझ्या वाड्या, आलं दैव तुझ्या वाड्या, आलं दैव तुझ्या वाड्या. श्री स्वामी समर्थ.